हे सांगत असताना सन्माननीय उपमुख्यमंत्री इथं आहेत. 100 कोटीचे कोल्हापुरातल्या रस्त्याची चौकशी करणं गरजेचं आहे, कारण की गेले सर्किट बेंचनं हायकोर्टामध्ये याची याचिका दाखल झाली, त्यांनी ताशेरे वाढले या रस्त्यावर की या रस्त्याची क्वालिटी व्यवस्थित नाही आहे. आपण चांगल्या मनानं पूर्वी आपण 200-250 कोटीचे आराखडा मंजूर केला, त्यातले 100 कोटी आपण चांगल्या मनानं दिले, मला धन्यवाद आहेत आपले, त्याबद्दल मत नाही, परंतु क्वालिटी खाली राहिली आहे का त्याचा विचार आपण करणं गरज आहे. 100 कोटीत शिंदेसाहेब 60 कोटीचे सुद्धा रस्ते होणार नाही, ते वास्तव खालचं आहे. मी आता राजकीय आरोप करत नाही, आपल्याला सगळं माहीत आहे, परंतु हे 100 कोटीचे क्वालिटी रस्त्याची कोल्हापूरमधली काय आहे, पुढच्या पावसाळ्यापर्यंत सुद्धा हे रस्ते राहणार नाहीत. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान होईपर्यंत जरी राहिले तरी धन्यता मानावी लागेल, ही वास्तवता या रस्त्याची सभापती महोदय या ठिकाणी आहे. आणि म्हणून हे करत असताना सभापती महोदय दुसरा एक मुद्दा शिंदेसाहेब इथं आहेत, पुणे रिंग रोडचे 12 पॅकेजेस या ठिकाणी आपण काढले, 7 पॅकेजेसचं आपण टेंडर काढलं, ते ओपन झाले, कामं चालू झाली. पुण्याला रिंग रोड हे अनेक वर्षाचं स्वप्न आहे, अनेक वर्ष हे स्वप्न अपूर्ण होतं, परंतु मागच्या काळामध्ये स्वप्न पूर्ण झालं. परंतु यामधलं E5, E6 आणि E7, Shinde साहेब पुणे रिंग रोडचं E5, E6 आणि E7 हे पॅकेज जानेवारीमध्ये ओपन झाले, खरं अजून बीड फायनल होत नाही. जानेवारीमध्ये टेंडर ओपन झाले, 9 महिने झालं, राहिलेले 7 पॅकेज तुम्ही ओपन केले, कामं चालू झाली, परंतु हा 3 पॅकेज मात्र या ठिकाणी प्रलंबित आहेत. कुणाचा दबाव आहे का टेंडर देण्यासाठी आम्हाला कळत नाही, परंतु नेमकं काय गोड बंगाल आहे यातलं आम्हाला या ठिकाणी कळणं गरजेचं, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे.